नमस्कार, मी वैभव प्रकाश विभूते, प्रभाग क्रमांक आठ ब शिवसेना पुरस्कृत उमेदवार असून माझ्या घरचे हे शिवसेना पुरस्कृत पुरस्कृत उमेदवार आहेत आठ ब मधून. आपल्याला सर्वांना माहिती आहे, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ सन्माननीय सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अमोल बापूजी शिंदेसाहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक आठ ब मधून ही निवडणूक लढवत आहोत. मी व म्हणजे मी म्हणजेच माझ्या घरचे या पद्धतीनं आम्ही या प्रभागाच्या प्रभागाच्या नागरिकांसमोर त्यांचे प्रश्न घेऊन जात आहोत. मी सर्व नागरिकांना व मतदारांना एवढंच आवाहन करतो की जसं आपण सर्वांनी एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला समाजातील, जनतेतील आणि आपल्या प्रभागातील जे प्रश्न आहेत, महिला सक्षमीकरणाचे असू दे किंवा स्थानिक प्रश्नावर ठोस भूमिका घेण्याचे प्रश्न असू दे व इतर कुठल्याही पद्धतीचे प्रश्न असू दे, या सर्व मार्गांसाठी आम्ही कायमस्वरूपी आपल्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही उपलब्ध असल्यासारखी आमची भूमिका आहे. त्यामुळे मी सर्वांना नम्र आवाहन करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक आठ ब शिवसेना पुरस्कृत उमेदवार सुप्रिया माळगे सुप्रिया विभूते यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावे व त्यांचं चिन्ह जे आहे हे कपाट आहे. तर आपण लक्षात ठेवावं की घराघरात कपाट असतं, त्यामुळे कपाट आणि भरभरून मतं आपण या उमेदवाराला द्यावी अशी मी विनंती सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुप्रिया वैभव विभुते, प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये उमेदवार आहे. आपलं चिन्ह कपाट आहे. आपण अ, शिव आपण शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपल्या सर्वांचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूरचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्याही मार्गदर्शनाखाली उमेदवारी मिळवलेली आहे. तरी आपण माझं शिक्षण एम ए सोशॉलॉजी झालंय. मला लोकांचे प्रश्न कळतात, त्यामुळे महिला सक्षमीकरण म्हणा किंवा सोलापूरच्या विकासाची कामे म्हणा, ह्या सगळ्यात माझा सहभाग असेल. आतापर्यंत आम्ही खूप सामाजिक कामे केलेली आहेत. त्यामुळे मी माझी ही विनंती आहे आपल्या सर्वांना की आपण कपाट चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं. धन्यवाद.